आज इस गांव के लोग बैठे हैं सारा. असे शेर मार. रात्र दिवस भजनातही तेच शेर, तमाशातही तेच शेर. आणि मला एक सांगायची, यानं आता गाणं म्हणलं, ह्या शेर बनवले, भगवान शाहीरची आरती कोणत्या पुस्तकात आहे का जी? अरे मुंह में आया बक दिया. अरे काहीतरी शास्त्र पुराणावर का, काहीतरी लोकांना मार्गदर्शन होईल असे गाणे म्हण. काही बी बोलायचं. अरे आज इस गांव का लोग बैठा है सारा. अरे नेम तूने पकड़ा तीर मुझको ऐसे मारा, मगर मैं भी तीर को आज है ललकारा. मैंने भी तेरे तीर को आज है ललकारा और आज इस भरी सभा में बजा दूंगा तेरे बारा, बजा दूंगा तेरे बारा. याद रखना मारुति शाहीर, ये भी भारती का है. तुले का वाटून राहिलं का? माय अस्तित्व आहे माय बापू. आज तुम्हाला माहित असेल, या खेम भारतीच्या नावानं आधीच्या काळामध्ये पार्ट्या उभ्या होत्या. चांगले चांगले मोठमोठाले मायजन पाटील लोक हे शायरकी करत होते. आणि यानं आणलं बापा नवीन त्रिगुणी. त्रिगुणीचा अर्थ तरी माहित आहे का तुले? त्रिगुणी म्हणजे कोणती होय बा? त्याले काही मायबाप असेल ना, मायबाप हो.
होय ना.
अरे वाघा पुढे बकरी आणली, जोड दोघाचा होईल का? आणि रणामध्ये भांडण मचलं तर हे बकरी वाघाले खाईल का?
नाही होणार.
आणि हत्याची अंबारी त्या घोड्याला शोभा देईल का? अहो चिंचेचे पान वळास लावले तर खरं कोणी घेईल का?
नाही, नाही, नाही.
त्या चिंचेच्या पानाले वडाचे पाने लावले, खरंच घेईल का जी कोणी?
नाही हो.
आणि ह्या म्हणते, एका राजानं महाल बांधला दाण्या धान्याचा. तू गेला होतास तिथं पाहाले.
नाही, तिथं तू गेला होतास ना पाहाले. तुले याच्या नंतर मध्ये त्या ह्या प्रश्नाचंही उत्तर दे, लक्षात ठेवतो. पण सगळ्यात पहिले माझ्या प्रश्नाचं उत्तर देजो.
होय ना.
तुला अजून दिला पुढच्या कार्यक्रम जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुला दिल्ली फुल अटाटी, लक्षात ठेवतो. म्हणून काय म्हणतो बांधवांनो?
काय म्हणता?
अरे शेर शेर होता है, उसे कोई हरा नहीं सकता.
अरे वा वा वा.
अरे दुश्मन का रुतबा कितना भी हो, उसका सर झुका नहीं सकता.
अरे वा.
शेर का शिकार करना हो तो चुपके से वार करना पड़ता है. अगर कोई गलती से सामने आ जाए तो उसका ही खाना बनना पड़ता है.
सही बात है, सही बात है, सही बात है.
वाघाच्या समोर गेल्यावर लक्षात ठेवतो, समोरून कधी जाजो नको, मागून जाजो. आणि गलतीनं अगर दिसून गेला का नाही तर मग झाला तुला तो वाघ, तो शेरच तुला पुरा एक चिल्या चिल्या करून टाकेल, लक्षात ठेवतो. आता पाय ना आता तो शेर कसा त्यावर हात देतो.
हो ना.
म्हणून माय बाबा तर्ज घेतली आहे.
हो.
कोणती? सांगा.
हो हो. जगाच्या पाठीवरती, पृथ्वीच्या छातीवरती तुझ्याच नावाचा होई जय जयकार.
आहा.
असं काहीतरी सुरा तालाने गायन कर ना.
होय होय.
ते गाणं कुठं, त्या ताल कुठं, ते ढोलक कुठं, ते चोंदक कुठं आणि तू चालला कुठं?
कोटा रामे धापेवाडा गोपेवाडा.
आणि म्हणते ये गेरडी का शाहीर मुंबई आडके का शाहीर, आडक्या आणि हेडक्या.
मा.
हा,
हे घ्या ते घ्या म्हणजे का घ्यायला तुझी तुम्हाला? बापरे.
जगाच्या पाठीवरती, पृथ्वीच्या छातीवरती तुझ्याच नावाचा होई जय जयकार.
आहा.
हे भीमराया तुझी कीर्ती अपार गाजे या भुवरी. हे भीमराया तुझी कीर्ती अपार या भुवरी.
ओ जगाच्या पाठीवरती, पृथ्वीच्या छातीवरती, जगाच्या पाठीवरती, पृथ्वीच्या छातीवरती, तुझ्या नावाचं होईल जय जयकार. ओ हे भीमराया तुझी कीर्ती अपार गजे या भुवरी. हे भीमराया तुझी महिमा अपार गजे या भुवरी.
हो जगाच्या पाठीवरती, पृथ्वीच्या छातीवरती, जगाच्या पाठीवरती, पृथ्वीच्या छातीवरती
तुझ्याच नावाचा होई जय जयकार.
हो.
हे भीमराया तुझी कीर्ती अपार याहू याहू. हे जगाच्या मातीवर पृथ्वीच्या छातीवर, जगाच्या मातीवर पृथ्वीच्या छातीवर, तुझ्याच नावाचा होई जय जयकार. होय, हे भीमराया तुझी कीर्ती अपार ग जया भुवरी. हे भीमराया तुझी महिमा अपार ग जया भुवरी.
हा, हा, हा.